अकोला शहरात श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी कावड महोत्सवासाठी मोठ्या संख्येने कावडी निघाल्या. अनुशासन टिकवण्यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला. संभाव्य गुन्हे टाळण्यासाठी तपासणीसह सीसीटीव्ही, वाहतूक विभाग व होमगार्ड सक्रिय राहिले. अकोला शहरातील ऐतिहासिक कावड पालखी महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी शहरातील विविध भागातून लहान मोठ्या तब्बल एकशे पंचवीस पेक्षा अधिक कावडी राजराजेश्वर मंदिराकडे जलाभिषेकासाठी रवाना झाल्या. कोरोना काळानंतर अकोल्यात दर श्रावण सोमवार कावड निघण्याची परंपरा रुजली असून यंदाही मोठ्या उत्साहात धार्मिक श्रद्धा प्रकट होत आहे. परंतु याच गर्दीत अघटित घटना घडू नयेत म्हणून अकोला पोलिसांकडून कठोर बंदोबस्त लावण्यात आला होता. शहरातील संवेदनशील भागात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची गरज, वाहतूक विभाग व होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आली. अकोटफैल पोलीस स्टेशन हद्दीतील पाचमोरी येथे उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक रहीम शेख आणि त्यांच्या पथकाने डोळ्यात तेल घालून प्रत्येक कावडधारींची तपासणी केली. या बंदोबस्तामुळे क्षुल्लक कारणावरून घडू शकणारा मोठा गुन्हा पोलिसांनी तत्परतेने टाळल्याचे बोलले जात आहे. अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली येणारे सणवार पाहता शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशाराही खुद शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी दिला आहे. धार्मिक उत्साहात कायदा आणि अनुशासनाचे संतुलन राखण्याचा पोलिसांचा प्रयत्न निश्चितच स्तुत्य आहे.